akola शहराला महान येथील धरणामधून पाणी पुरवठा करण्यात येतो, परंतु धरणामध्ये मुबलक प्रमाणात साठा असताना सुद्धा नियमित पाणी पुरवठा करण्यात येत नाही. नियमित पाणी पुरवठा करणे ही akola महानगरपालिकाची जबाबदारी असताना सुद्धा 3 दिवसाआड चौथ्या दिवशी पाणी पुरवठा करण्यात येतो. ही बाब अत्यंत चुकीची आहे. akola शहरामध्ये आजही असे बरेच नागरिक आहेत की ज्यांच्या नळाला मीटर बसवण्यात आलेले नाही, परंतु ज्या भागात नागरिकांनी इमानदारीने नळांना मीटर बसवले आहे त्या भागामध्ये स्वाती इंडस्ट्रीच्या माध्यमातून अव्वाचा सव्वा बिल देण्यात येत आहे व त्यांना वारंवार त्रास देण्यात येत आहे. तसेच जे नागरिक बिल कमी करण्याकरता नागरिकांची आर्थिक लूट होत असून त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी स्लम भागात रुपये 1200 प्रतिवर्षप्रमाणे तसेच इतर नागरिकांकडून रुपये 1800 प्रतिवर्ष प्रमाणे पाणीपट्टी करण्यात यावी. तसेच ज्यांच्याकडे मीटर आहे त्या भागामध्ये नव्याने कंत्राट देण्यात आलेल्या स्वाती इंडस्ट्रीच्या माध्यमातून मीटर रीडिंगप्रमाणे देयक वाटप करण्यात यावे. या मागणीसाठी काल संध्याकाळी मनपासमोर जलप्रदाय विभागाच्या मागणी देयकाची जाहीर होळी केली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.